प्रशांत वाघमारे यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह रिपाई आठवले गटात प्रवेश. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष आणि आंबेडकरी बहुजन चळवळीतील प्रशांत वाघमारे यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह रिपाई आठवले गटात जाहीर प्रवेश केला. पाली येथे पक्षप्रवेश कार्यक्रम पार पडला. रिपाईंचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख राहुल सोनावळे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि रिपाईंचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले, कोकण प्रदेशाध्यक्ष प्रकाश मोरे यांच्या उपस्थितीत प्रशांत वाघमारे आणि सहकाऱ्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. रायगड जिल्ह्यात रिपाई पक्षाच्या संघटनात्मक कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण पक्षात प्रवेश केल्याचे प्रशांत वाघमारे यांनी सांगितले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.